बघा, हलवायाच्या दुकानासारखी छान खुसखुशीत झाली ही शेव, पण अजिबात तेलकट नाही. सोडा, पापड खार काही न घालता आपण हे शेव बनवलेत आणि बारीक जाळीतून शेव बनवले होते, पण किती छान फुलून आलेत. 3 कप म्हणजे साधारण 400 ग्रॅम पिठापासून हे इतके शेव आपले तयार झालेत आणि रंग किती एकसारखा आलाय या शेवांचा. बघा. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय हलवायाच्या दुकानात बनवतात तशीच खुसखुशीत शेव, तीही सोडा पापडखार काहीही न घालता. चला करूया रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी साहित्य काय काय लागतं ते बघून घेऊया. शेव बनवण्यासाठी आधी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊयात. इथे मी घेतलंय अर्धा कप पाणी, अर्धा कप तेल, चवीप्रमाणे मीठ, हळद मी घालणार आहे पाव चमचापेक्षा कमी. हळद थोडी कमी घातली म्हणजे शेव अगदी पिवळे धम्म नाही दिसत, छान हलके पिवळे दिसतात. पाव ते अर्धा चमचा मी हिंग घालणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे तिखट. मी 1 टीस्पून इतकं तिखट घेतलंय, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडं कमी अधिक करू शकता. 1 टीस्पून इतका मी ओवा घेतलाय. ओवा मी बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर अख्खा ओवा घेऊ शकता. शेवांसाठी मी बारीक जाळी वापरणार आहे, त्यामुळे काय होतं की ओवा जेव्हा आपण बारीक करून घेतो तर सोऱ्याच्या बारीक जाळीतून शेव गाळून घेताना तो अडकत नाही आणि मग शेव चांगली पडते. आता जर तुम्ही जाड भोकांची जाळी वापरत असाल तर अख्खा ओवा घेतला तर हरकत नाही. आता सगळ्यात आधी पाणी गरम करून घेऊ आपण. पाण्याला उकळी आणायची आवश्यकता नाहीये. मी असं खोल भांडं घेतलंय म्हणजे आपल्याला तेल आणि पाणी नंतर फेटून घेताना बरं पडतं. गॅस लावून घेते, पाणी घालते. पाणी जरा गरम होऊ देत, त्यानंतर मग आपण त्यामध्ये तेल घालू. पाणी गरम झालंय, आता त्यामध्ये तेल घालून घेते. याशिवाय मीठ, थोडी हळद, हिंग, सगळं फेटून घेते एकदा. सगळं फक्त नीट मिक्स झालं की आपण गॅस बंद करून टाकू. पाणी उकळायचं नाहीये आपल्याला. हे सगळं नीट मिक्स झालंय, गॅस बंद करते आता. हे तेल पाणी थोडं कोमट होऊ देऊ. त्यानंतर आपण असं रवीच्या साहाय्याने हे छान एकदम एकजीव करून घ्यायचे. आणि जर इलेक्ट्रिक ब्लेंडर असेल तुमच्याकडे तर त्याने फेटून घ्यायचं. मी हे इलेक्ट्रिक ब्लेंडर वापरून फेटून घेते. बघा, इलेक्ट्रिक ब्लेंडरने फेटून घेतलं ना की छान असं एकसारख्या रंगाचं होतं आणि पाण्याला बघा किती छान फेसाळल्यासारखं झालंय. आता या पाण्यामध्ये तिखट आणि ओवाही घालून घेते.
आणि मिक्स करून घेते. साधाच रवीने मिक्स करून घेतलंय मी. तुमच्याकडे इलेक्ट्रिक ब्लेंडर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त हँड ब्लेंडरने तुम्हाला खूप जास्त वेळ फेटून घ्यायला लागतं. या पाण्याने आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. परातीत आधी मी पीठ काढून घेते. या पाण्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ हे सगळं साहित्य आधीच मिक्स केलेलं आहे. आता छान हाताने मी हे भिजवून घेते. पीठ आपल्याला थोडं सैलसर भिजवायचं आहे. हे पीठ खूप घट्ट आहे, यामध्ये मी अजून थोडं जास्तीचं पाणी घालते. हे साधंच पाणी आहे, गरम केलेलं नाहीये. पीठ बघा छान असं हाताने दाबून दाबून भरपूर फेटून घ्यायचंय. जितकं तुम्ही पीठ चांगलं फेटून घ्याल तितकी शेव तुमची छान खुसखुशीत होईल. असं सैलसर पाहिजे आपल्याला पीठ. मी साधारण 7 ते 8 मिनिटं हे पीठ छान फेटून घेतलंय. मस्त एकजीव झालंय हे पीठ बघा. मी हे सगळं आता एकत्र गोळा करून ठेवते आणि 10 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवू. त्यानंतर मग आपण या पिठाची शेव बनवून घेऊया. बघा हे पीठ असं सगळं मी गोळा करून घेतलंय. छान उलथण्याच्या साहाय्याने याला एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. पीठ खूप चिकट असतं, तुम्हाला लागेल तर हाताला तुम्ही तेलही लावून घ्यायचं. मी हाताला थोडं तेल लावून घेते आणि हे पीठ आता थोडं ठेवून देऊया आपण. थोड्या वेळासाठी असे हे झाकून ठेवते. आपलं शेवांचं पीठ भिजवून 10 मिनिट झाले. मी आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. या तेलामध्ये मी आधी चकल्या तळल्या होत्या, म्हणून या तेलाचा रंग असा लालसर दिसतोय. चकल्यांच्या तिखटाचा रंग त्यामध्ये उतरलाय, नाहीतर तुम्हाला वाटायचं की कुठलं तेल वापरते मी. शेव तळताना कढई आपल्याला अशी पसरटच वापरायची आहे, म्हणजे मग शेव उलटून घ्यायला आपल्याला सोपं पडतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं आपल्याला आणि मग गॅसची फ्लेम मिडियम करून त्यामध्ये आपण शेव गाळून घेणार आहोत. आता तेल जोवर आपलं तापतंय तोपर्यंत सोऱ्यामध्ये आपण पीठ घालून घेऊ. आता आपण सोऱ्यामध्ये पीठ घालून घेऊया. शेवासाठी अशी मी बारीक जाळी वापरणार आहे. सोऱ्याला आधी असं ब्रशच्या साहाय्याने मी तेल लावून घेते. नीट सगळीकडून तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग आपलं पीठ सोऱ्याला कमी चिपकतं. या प्लेटला पण लावून घेते. आता हातावर थोडं तेल घेते आणि या पिठाचा असा लांबोडा गोळा करून घेते.
हे पीठ आता सोऱ्यामध्ये घालून घेते. हे पीठ सैलसर असतं त्यामुळे हाताला खूप चिपकतं, पण पीठ सैलसर असलं की मग आपली शेव छान होते. आता तळायला घेऊ. तेल तापलंय आपलं, आता मी गॅस बारीक केलाय. आता शेव घालून घेऊया. शेव तेलात घातल्यावर फुलले बघा आपले. मी बारीक जाळीतून केले होते पण शेव छान फुललेत. एका बाजूने तळून झाले की मग मी शेव उलटून घेईन. शेव तळायला आपल्याला खूप वेळ नाही लागत. जरा हलके बुडबुडे वरचे कमी झालेत की मग आपण त्याला पलटून घेऊ. उलटून घेतले तुम्ही दुसरीकडून पण. शेव जर तुम्ही खूप वेळ तळले तर मग ते कडक होतात. शेव झालेत बघा आपले तळून, मी ते काढून घेते. बघा किती छान फुललेत शेव आणि रंगही किती छान आलाय. असेच मी आता दुसरेही तळून घेते. हे तळून झालेले शेव मी अशा एका जाळीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्सेस ऑइल असेल ते गळून जाईल. अजून एकदा शेव तळून घेतलेत मी. हे शेव तळताना आपली शेव लाल नाही झाली पाहिजे. आपले सगळे शेव तळून झाले आहेत, खूप खुसखुशीत झाले. तुम्हाला दाखवते. हे बघा किती इझिली तुटतात. खायलाही खूप खुसखुशीत आहेत. अगदी हलवायाच्या दुकानामध्ये असतात तशीच छान खुसखुशीत शेव झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही शेव बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे मला कळवा.